और जोर से बोल मेरी अम्मा, अनाज के लिए जोर से बोल, झंडा लेके जोर से बोल, पीछे वाली बोल, जोर से बोल. मोदी तेरी दादागिरी नहीं चलेगी. हम एक है बनाएंगे दोस्तों, हाताला काम कामानुसार दाम मिळालंच पाहिजे पाहिजे. गाव तिथे रॉयलची कामे चालू झालीच पाहिजे. घरकामगारांना पेन्शन योजना लागू झालीच पाहिजे. रेशन प्रणाली मजबूत केलीच पाहिजे. बोल मेरी बहना हल्ला बोल, अनाज के लिए हल्ला बोल, झंडा लेके हल्ला बोल. आता फक्त हल्ला बोल म्हणायचं तुम्ही. काय म्हणायचं? कामगारो एक हो, एक हो के जातीवाद भाषावाद फेक दो. हाताला काम कामानुसार दाम मिळालंच पाहिजे. आता फक्त हल्ला बोल म्हणायचं तुम्ही. काय म्हणायचं? जोर से बोल, पेमेंट के लिए, अनाज के लिए, झंडा लेके.
सेंटर ऑफ इंडिया ट्रेड युनियनच्या वतीनं आज नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर जिल्ह्यातील मोठ्या संख्येने महिला पुरुष या ठिकाणी आंदोलन करीत आहेत. आपल्या चॅनलच्या द्वारे मी या प्रशासनाला एक आमच्या मागण्या सांगू शकतोय. आमच्या या ठिकाणी आठ मागण्या आहेत. त्यामध्ये रोजगार हमी योजनेच्या कामावर केरळ राज्याप्रमाणे सहाशे रुपये हजेरी द्यावी ही आमची मुख्य मागणी आहे, जे की नांदेड जिल्ह्यामध्ये Maharashtra मध्ये दिल्या जात नाही, पण देऊ शकतं Maharashtra सरकार, यांनी पुढाकार घेऊन द्यावं. दुसरी मागणी आहे आमची गरीब अल्पभूधारक मजदूर निराधार दिव्यांग व इतर कुटुंबांना दारिद्र्यरेषेचा सर्वे करावा आणि त्यांना पिवळे रेशन कार्ड द्यावं. या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून नमूद करावं असं वाटतं की रेशन गोरगरिबांचं रेशन या सरकारने बंद केलेलं आहे. आमची मागणी आहे जर ते बंद केलेलं असेल तर त्याचा सर्वे करावा. अनेक गोरगरीब कुटुंब या रेशनपासून दुरावलेले आहेत, त्यांना पुन्हा एकदा रेशन मिळण्याची व्यवस्था यांनी करावं. बेघर लोकांना घरकुल वाटप द्यावं. खरं तर नरेंद्र मोदीचं सरकार मोठा गाजावाजा करते की आमच्या वेगवेगळ्या घरकुलाच्या योजना आहेत, दोन हजार चोवीसपर्यंत आम्ही एकाही घरा बेघर ठेवणार नाही, पक्के घर देऊ. परंतु वास्तवात आपण जर ग्रामीण भागात गेलो तर कुठल्याही लोकांना आज घराच्या योजना आहेत परंतु घरकुल दिल्या जात नाही आणि घरकुल द्यायचं तर मोठा भ्रष्टाचार त्या ठिकाणी होतोय. हे स या शासनाने नांदेड जिल्ह्याच्या तपासावं. त्या ठिकाणी गायरान व इतर जमिनीवरील अतिक्रमण नियमन करून त्यांना मालकी हक्क द्यावा.
कंत्राटी कामगारांचे वेतन बँक खाते डीबीटीद्वारे देण्यात यावे व वृद्ध निराधार योजनेच्या पेन्शनमध्ये वाढ करण्यात यावी. या ठिकाणी या सगळ्या मागण्या आहेत. खरं तर निराधार लोक या ठिकाणी बेवारसपणे जीवन जगत आहेत. सरकारची योजना आहे, काय दीड दोन हजार सरकार देतो, परंतु महिन्याकाठी त्यांना दीड ते दोन हजार त्यांना औषध उपचार सुद्धा होत नाही. या ठिकाणी आपण जर बघितलं तर पेन्शन नावाची हे बंद झालेली आहे. ज्यांनी काहीतरी भ्रष्टाचार या मध्ये सुद्धा भ्रष्टाचार आहे. काही लोक गावागावात जाऊन फिरतात आणि आम्ही तुम्हाला पेन्शन लागू करतोय, आम्हाला त्यातील काहीतरी द्या, असा भ्रष्टाचार होत आहे. खरं तर हे नांदेडचं जिल्हा प्रशासन झोपीत आहे की काय हे आम्हाला प्रश्न पडलेला आहे. एकीकडे एवढे कामगारांचे प्रश्न तीव्र होत असताना दुसरीकडे मात्र नांदेडचं प्रशासन मोठा वाजागाजा करताना दिसतंय. आज जॉब कार्डचा जर प्रश्न आहे तर खूप मोठा आहे. या ज्या ठिकाणी हे गोरगरीब लोक राहतात त्या ठिकाणी कामगारांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, या मोठी आमची मागणी आहे. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने महिला भगिनी सुद्धा या ठिकाणी आंदोलनात आहेत. येत्या काळामध्ये जॉब कार्ड आणि इतर मागण्या ज्या आहेत त्यांनी जर मार्गी लावल्या नाहीत तर मोठा संघर्ष या नांदेडच्या प्रशासनाचा आणि सी I T यूचा होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आमची आज विनंती आहे की नांदेडच्या प्रशासनाची ज्या स्थानिक मागण्या आहेत त्या सोडवाव्या. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.
हमी योजनेच्या अंमलबजावणीविषयी सी I T यूच्या वतीने आज आंदोलन ठेवलेलं आहे. त्याच्यासोबत इतरही मागण्या आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये आज अनेक वर्षापासून जॉब कार्डसाठी लोकांनी अर्ज केलेले आहेत. विशेषतः शहरी ज्या क वर्ग पंचायत आपला नगर प परिषदा आहेत, पंचायत परिषदा आहेत, यामध्ये कुठेही जॉब कार्ड वाटप नाही आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयाचे याकडे लक्ष नाही आहे. त्यामुळे ते लक्ष वेधण्यासाठी आणि योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी होणे आणि यामध्ये वेतन सहाशे रुपये महिना दिवसाला मिळणे, कामे मोठ्या प्रमाणात काढणे, आता दुष्काळी कामे मोठ्या प्रमाणात निघाली पाहिजेत. तर प्रशासनाकडचं लक्ष वेधण्यासाठी आणि जॉब कार्डसाठी वेतनासाठी हे केलेले आहेत. बे बेघर लोक आहेत, अनेक अनेक गायरांचे अतिक्रमण आहेत. प्रशासनानं सरकारला चुकीचे रिपोर्ट पाठवले आहेत की नांदेड जिल्ह्यामध्ये एकही गायरानावर अतिक्रमण नाहीत. आम्ही यांना जर चॅलेंज दिलं तर आम्ही यांना शेकडो गायरांचे अतिक्रमण नांदेड जिल्ह्यात दाखवून देऊ शकतो. तर हे गायरांचे अतिक्रमणे असतील, इतर जमिनीवरच्या खाजगी जमिनीवर सुद्धा चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष यांनी ज्या ताब्यात घेतलेल्या जमिनी आहेत त्यांना पैसे बरोबर दिले असतील तो त्यांचा व्यवहार आहे, पण ती त्या जमिनी ज्या आहेत या लोकांच्या नावे केले पाहिजे, ते घर यांच्या लोकांच्या नावे केले पाहिजे. अशा अनेक मागण्यांसाठी आज आपण या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत.